तब्येत पूर्ण डाऊन आहे ना, हे पूर्ण पूर्ण दाबदूब करून राहिले.
हे उपचार
पूर्ण हे उपचार करायला नाही, हे दाबायला आले.
मॅडम, हे पूर्ण एस सी एस सी आणि एस टी नाही का वाहन चालक आहे, बरोबर? यांचं इतक्या दिवसापासून शोषण होत आहे आणि तहसीलदार जरी आदेश देत असेल ना तर तहसीलदारांनी बैठक लावायला पाहिजे मॅडम त्या पद्धतीची.
ते तुम्ही कलेक्टर तहसीलदार साहेबांशी बोलून घ्या. ते बरोबर आहे. तुम्ही ऍडमिट करायचं
मॅडम, आमचं आमरण उपोषण आहे. आता मला एक सांगा, हे पूर्ण तहसीलदार साहेब, मॅडम, हे पूर्ण एस सी एस सी आणि एस टी नाही का वाहन चालक आहे, बरोबर?
त्यांनी तहसीलदार साहेबांनी हे दिलेलं आहे निवेदन.
यांचं इतक्या दिवसापासून शोषण होत आहे आणि तहसीलदार जरी आदेश देत असेल ना तर तहसीलदारांनी बैठक लावायला पाहिजे मॅडम त्या पद्धतीची.
ते तुम्ही कलेक्टर तहसीलदार साहेबांशी बोलून घ्या. ते बरोबर आहे, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या.
मी बोललो मगाशी त्यांच्याशी,
पोचून द्या, मी हाव इकडे भेटू.
बरोबर आहे, तुम्ही बोलून घ्या त्यांच्याशी.
हो, त्यांनी बैठक लावावं, आमचा उपोषण आम्ही मागे घेतो.
त्यांचा आदेश आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना ऍडमिट करावं लागेल, कारण त्यांच्या जीविताची हमी कोण घेणार आहे?
हो, नाही तर आम्ही पत्र दिलंय ना, तुम्ही लिहून द्या रे काही झालं तरी. हे बघा, हा तो पीओ ऑर्डर आहे
पत्र तुम्ही त्यांनाच द्या, वरिष्ठांना, आणि त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या.
मॅडम. नाही नाही मॅडम, मी म्हटलं हा पीओ ऑर्डर आहे, याच्यात लिहून आहे paying minimum wages and allowances to his labour.
तुम्ही मीटिंग मध्ये सांगा ना, मागे तुमच्या तीन मीटिंग झालेल्या.
हो, तर बरोबर आहे ना मॅडम. मला एक सांगा, मागच्या वेळेस आम्ही सहकार्य केलं, आमच्या तिघा लोकांना आम्ही नेऊ दिलं. आता परत तेच जर काम करत बसू तर आम्ही काय एक महिना उपोषणाला बसणार आहोत का? आणि आम्ही आमरण उपोषणाचं पत्र दिलं तर प्रशासनानं त्या अनुषंगानं बैठक घ्यायला पाहिजे, पुढाकार घ्यायला पाहिजे. असं नाही होत मॅडम.
मी बैठक नाही सांगितलं, मी बोलले आहे सी साहेबांशी बोललेले आहे, सी साहेबांशी मी बोललेले आहे या बाबतीत.
आम्ही याच्या अगोदरही आम्ही आंदोलन केले आहे. हो
त्या दिवशी तुम्हाला फोन पण केला, सी तुमचाच फोन आला होता.
हो
मी तुम्हाला सांगितलं की सी साहेबांच्या ऑफिसलाच आहे, त्यांच्याशी बोलले की मीटिंग लावायची.
बरं,
ते बोलले आमच्या तीन मीटिंग झालेल्या आहे, तीन मीटिंगचं काही आउटपुट नाही निघालं, त्यांच्या बाजूने काही ते बोललेलं नाही, त्याच्यामुळं आम्ही काय आता मीटिंग आम्ही डिसाईड करू केव्हा लावायची केव्हा नाही.
हो, कोण बोलले?
सी साहेब, सी जे आहे, जे काही चर्चा करायची आहे ते तहसीलदार साहेबांशी करा, कलेक्टर साहेबांशी. आमच्याशी चर्चा करून आम्ही तर काय त्यातनं हे करून करणार नाही, तुमच्या मागण्या पूर्ण करणार नाही, आहे की नाही?
नाही तर तुम्ही याच्यात बघा मॅडम, आमचं लोकशाही पद्धतीनं शांतीपूर्ण आंदोलन सुरू आहे.
आम्ही शांतीपूर्णच हे करून आलो.
मी तुम्हाला सांगतो, हे माझे सरकडे एस सी कॅटेगरीतले आपले पूर्ण वाहन चालक आहे, त्याच्यातले एस टी कॅटेगरीतले वाहन चालक आहे, यांचं शोषण होत आहे. आपला कायदा का म्हणते की यांचं संरक्षण झालं पाहिजे, बरोबर ना?
होय, ते तुम्ही तुम्ही शांततेच्या मार्गानेच घ्या, आम्हाला त्यांना फक्त ऍडमिट करायचं, दुसरा आमचा विषय नाही.
मग मॅडम, ते तुम्ही उपचार घेणार आहे का?
तरी जबरदस्ती आम्हाला ऍडमिट करावं लागेल.
नाही मॅडम, असं नाही होत आंदोलन. तुम्ही बैठक लावा मॅडम, तुम्हाला जर तुम्ही तशा संबंध मग आमचं आंदोलनही मोडू नका, आमचं आंदोलनही मोडू नका.
तुम्ही मला हे नाही आहे, तुम्हाला ते सांगत आहे मी, तुम्ही तहसीलदार साहेबांना म्हणा, तुम्ही तहसीलदार साहेबांशी बोला, तहसीलदार साहेबांशी तुम्ही फोन करा ना, तुमच्याकडे नंबर आहे, तुम्ही बोलून घ्या.
हो, तहसीलदार साहेबांना बोलवा मॅडम इथं. हा नाही नाही बोलवा ना, नाही नाही तहसीलदार साहेबांना बोलवा.
मला होय, त्यांच्या आदेशाने आलेले आहे, त्यांचा नंबर आहे माझ्याकडे.
तुम्ही त्यांच्या आदेशाने आल्या ना मॅडम. हो बरोबर, लावा त्यांना फोन.
हा, तुम्ही लावा ना फोन, तुमच्याकडे असेल ना, तुमचं नेहमी बोलणं होतं, लावा फोन, सांगा त्यांना आमचं काम आहे, त्यांनी आदेश दिलेला, लेखी आदेश, त्यांच्या लेखी आदेशाची अंमलबजावणी करणं एवढंच माझं काम.
नाही ते आहे ना आमच्याकडे, आमच्याकडे आहे ना, आम्ही पत्र देऊन ठेवलेले आहे आम्ही. हो
ठीक आहे, चला घ्या, चला
नाही कोणी बघा मॅडम, कोणी नाही बघा, हे माझे सगळे माझे सगळे नाही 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 मला एक एवढं समजते हे आंदोलन नाही नाही त्यांनी नाही
चला चला चला, सगळे जागा फक्त तुम्हाला, चला.
आमदार.
थांबा, एक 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 थांबा, थांबा, एक एक बघा मॅडम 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 बघा बघा मी तुम्हाला परत सांगत आहो मॅडम मॅडम उपोषण कसं होईल? आणि साखळी उपोषण नाही. वगैरे नका रे. हे रे मंगेश सागर सागर रे.
लागलं काय नाही सर?
हो, खाली
काय नाही लागलं साहेब.
ए दादा, चला ना दादा, दादा चला ना, चला नाही.
जबरदस्ती लावली का? अंगावर अंगावर जात आहे सर, मॅडम अंगावर जात आहे त्याच्या. हे बघ.
मारू नका.
नाही मार, खाली ये.
दोन गिफ्ट बोला. अरे ए, ए.
यायचंच व्हिडिओ घ्यायला.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
अरे असे पण. अरे त्याची तब्येत पुरी डाऊन आहे, त्याची तब्येत पुरी डाऊन आहे आणि पोलीसवाले हे असे करून राहिले. त्याची तब्येत पूर्ण डाऊन आहे आणि हे पूर्ण पुरा दाबदूब करून राहिले. पूर्ण हे उपचार करायला नाही, हे दाबायला आले. पुरा दाबून दुबून त्याची तब्येत पूर्ण हे झाली. प्रेशर प्रेशर पुरा पोलीसवाल्यांचा प्रेशर.
नंतर
हा.
चालते तो चालते. अरे तुमच्या तब्येतीसाठी आम्ही करून राहिलो.
अरे तब्येत जर पाच महिन्यापासून असेच मरत आहोत ना सर आम्ही, पेमेंट नाहीत आमचे. हे झाल्यानंतर काय होणार आहे आमचं? तुम्ही देणार आहे का सर पैसे? पैसे तुम्ही देणार आहे का सांगा ना. पाच महिन्यापासून आम्ही असेच मरत आहोत, पेमेंट नाही, काही नाही. अरे नाही नाही कोणीच नाही. अरे नको नको नको. बसायचं दोन तीन.
थांबा थांबा भाऊ, थांबा, मी सध्या चला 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 एवढे
थांब थांब. बे गम नको, शिव नको, शिव नको तू.
गाडीत बसा एवढे.
नाही नाही नाही, कोणी चाबी नाही काढली, कॅमेरा ऑनच आहे ना. आरामात बोला ना सगळेजण. नाही सर, बरोबर आहे. पाच पाच महिन्यापासून पगार नाही झाले सर पोरांचे. त्याच्या आ आंबेची चाबी कोणीच नाही काढली ना.
चाबी दे लवकर. हरामखोर, चाबी द्या, नाही तर बघा तुम्ही आता. चाबी द्या चला.
अरे अँब्युलन्सची चाबी काढतो का?
हे गुन्हा दाखल आता. होऊ द्या सगळं.
भाऊचा मोबाईल कोणाकडे आहे रे? चाबी असेल, चाबी देऊन द्या.
ॲम्ब्युलन्सची चाबी.